भारत अमेरिकेमध्ये जो व्यापार करार झालाय तो आता एका निर्णायक टप्प्यावर आहे. एका बाजूला जागतिक बाजारपेठा खुणावत आहेत, दुसऱ्या बाजूला अमेरिकेमधल्या सबसिडीवर आधारित जो शेतीमाल आहे तो भारतीय बाजारात जर आला तर आपल्या शेतकऱ्यांचं काय होणार हा मूळ प्रश्न आहे. विशेषतः दूध, सोयाबीन, कापूस उत्पादक शेतकऱ्यांच्या मनात याबद्दल मोठी धास्ती आहे. करण सिन्हा आपल्यासोबत आहेत, शेतकऱ्यांसाठी काम करत असलेले सामाजिक कार्यकर्ते. करणजी, या ट्रेड डीलबद्दल सगळ्या डिटेल्स बाहेर आलेल्या नाही आहेत. कृषी क्षेत्राच्या बाबतीतली जी काळजी व्यक्त केल्या जाते त्या बाबतीत केंद्र सरकारने सरळ नकार किंवा होकार दिलेला नाहीये. तुमच्यासारखी जी काम करणारी मंडळी त्यांची नेमकी काय काळजी, काय भीती आहे?
नमस्कार सर्वांना. म्हणजे हा युएस इंडिया हा ट्रेड डील गेले मला वाटते दहा पंधरा वर्षापासून हा खूप चर्चेत राहिलेला आहे. दोन हजार वीस एकवीसच्या दरम्यानही आपला ट्रेड डील झालेला. पण भारत हा एक डेव्हलपिंग नेशन असल्यामुळे वर्ल्ड ट्रेड ऑर्गनायझेशनच्या अंडर आपल्याला एक डेव्हलपिंग नेशन कार्ड हे आपल्याला भेटलं जातं. पण वीस एकवीसच्या दरम्यान ते ट्रम्प सत्तेत असतानाच त्याच वेळेस ते काढण्यात आलं. त्याचा हा तोटा आपल्याला आजपर्यंत बघण्यास बघायला भेटतोय. खास करून दूध, सोयाबीन, कापूस आणि मका ह्याची जी एक्सपोर्ट अमेरिकेतून होईल त्याचा फटका नक्कीच मराठवाड्यातल्या, खास करून मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांना भेटेल, जिथे जास्त करून आत्महत्या होत आहेत. आता दुसरं आहे की भारतातून कुठल्या कमोडिटीज जाऊ शकतात अमेरिकेत, तर मला वाटतं की आंबा आहे, डाळिंब आहे, द्राक्ष आहेत आणि बाकीची फळ पिकं हे जास्त करून आपण त्याच्याकडे लक्ष देत देत दिलं पाहिजे. खरं तर प्रॉब्लेम एवढाच आहे की रेसिड्यू फ्री किंवा ऑर्गॅनिक ह्याच्यावरती आपल्याला जास्त काम करणं गरजेचं आहे, जे आतापर्यंत आपल्याकडे इन्फ्रास्ट्रक्चर ती फॅसिलिटीज तयार नाहीत झाल्या.
हम्म
त्याच्यावरती जर काम केलं गेलं तर हा नक्की आपल्यासाठी फायदेशीर असू शकतो. पण पुन्हा एकदा जो आपला कापूस आहे, सोयाबीन आहे, कॉर्न आहे, पिस्ता आहे, आल्मंड आहे आणि सफरचंद आहेत, ह्याच्यावरती जर अमेरिकेतून मला वाटतं नाही म्हटलं तरी पंचवीस ते तीस हजार कोटी रुपयाचा अमेरिकेतून येणारा हा शेतीमाल आहे, ज्याचा फटका आपल्या भारतीय शेतकऱ्यांना खास करून मराठवाड्यातल्या, महाराष्ट्रातल्या नक्कीच पडू शकतो.
हम्म हम्म धन्यवाद करण, तुम्ही दिलेल्या या माहितीबद्दल.